मी बजरंग विलास पाटील, मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मी दुग्ध व्यवसाय गेली पंधरा वर्षापासून करतोय. प- पूर्वी माझ्याकडे आठ ते दहा जनावरं होती. आता माझ्याकडे पंधरा ते सोळा जनावर असून एच एफ गाई पाच व इतर जनावरे असे मिळून टोटल सोळा जनावरे आहेत. गेले अडीच वर्ष झाले मला प्रवीण आयडल फाउंडेशनच्या माध्यमातून प्र प्रवीण सरांची भेट झाली आणि स त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी पशुखाद्यात बदल केला. तेव्हापासून माझ्या गोट्यावरती पूर्वी तीस ते पस्तीस लिटर जात होतं दिवसाला दूध. आता त्यातनं ब ब फार मोठा बदल होऊन आता मी ऐंशी ते नव्वद लिटर दूध पर डे घालतोय. आणि पशुखाद्य वापरल्यापासून फॅट एस एन एममध्ये बी बदल झाला आणि सध्या गा माझ्याकडे जे गाभांची तक्रार होती पूर्वीची, ते बी सध्या मिटलेली आहे. शिवाय प्रवीण प- सरांचं मार्गदर्शन हे लाभलेलं आहे. पूर्वी माझे तीस ते पस्तीस लिटर दूध जात होते, आता माझे ऐंशी ते नव्वद लिटर दूध जाते आहे. पवार साहेबांच्या सल्ल्यानुसार आता माझ्या दुधात उत- दूध उत्पन्नात वाढ होऊन मला वर्षाकाठी नऊ ते दहा लाख रुपये उत्पादन मिळत आहे. आलेल्या उत्पादनापासून मी आता नवीन घर बांधलेले आहे आणि आता माझे मुक्त गोट्याचे नियोजन झालेले आहे. आयडल फाउंडेशनचे पवार साहेब यांचे मी आभारी आहे.